सुद्धा वाटतंय का की मावळमध्ये सुद्धा असं काही झालेलं असावं?
मावळ तालुक्यामध्ये जे सामान्य जनतेच्या मनात प्रश्न आहे, आम्ही जनतेवर विश्वास ठेवलेला आहे. आम्ही असल्या कुठल्याच भूमिकेमध्ये जाणार नाही. जो कार्यकर्ता आमचा मेहनत घेतली, काम केलं आहे, त्या कार्यकर्त्यावर आमचा विश्वास आहे, जनतेचा आशीर्वाद आम्हाला आहे. येणाऱ्या काळात जनता याचं योग्य ते उत्तर देईल.
अ, बाळाभाऊ, एक अजून एक प्रश्न असा आहे की सध्या पाहतो आपण बऱ्याच वेळा भाषणामध्ये आपण बोलणं झालेलं आहे की झेडपी असेल, ग्रामपंचायत असेल किंवा पंचायत समितीच्या निवडणुकांची ही तयारी आपली चालू आहे का असं मा- मानायला काय हरकत नाही.
सामान्य कार्यकर्ता जो आमच्यासाठी काम करतो, येणाऱ्या काळात ते आमच्या सामान्य कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत आणि त्या कार्यकर्त्याशी पाठीशी उभं राहून त्यांना निवडून आणणं हे आमचे सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळं एक निवडणूक झाली म्हणजे सगळा विषय संपत नसतो. आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत.
आता आपण जे तालुक्यामध्ये करतायत हे सर्वपक्षीय ऐक्य जे आहे, या सर्वपक्षीय ऐक्याला ऐक्य म्हणायचं की हा मावळ पॅटर्न कायम असेल, याबाबत काय सांगाल?
आम्ही सगळी मंडळी एकत्र बसू आणि मग या संदर्भातली पुढच्या काळातली दिशा त्या ठिकाणी ठरवणार आहोत. परंतु सगळ्या मंडळींनी ज्यांनी आमच्याबरोबर काम केलं त्या प्रत्येकाला विश्वासात घेणं आणि त्या माध्यमातून आगामी निवडणुकीला सामोरं जाणं हा आमचा प्रयत्न आहे.
वडगावला जे ऑफिस होणार आहे ते मावळ पॅटर्न जसा होतो की सगळे नेते एकत्र आहेत, तर सर्व पक्षीयच ते कार्यालय राहणार आहे की फक्त बी जे पीचंच कार्यालय असतं, कसं काय?
ते जनतेचं कार्यालय असेल, सर्व पक्षातील मंडळींचं आम्ही स्वागतच आहे, पण जनतेचं कार्यालय त्या ठिकाणी असेल जे महाराष्ट्रामध्ये एक आदर्श कार्यालय म्हणून येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल.
हं. माव
एम एल सीसाठी भाजपच्या कार्यकर्त्यांकडून तुमचं नाव चर्चेत आणलं जाते सध्या. एम एल सी बाबत बाळा भेगडे महाराष्ट्राला काय सांगते?
माझ्या दृष्टीने
कारण गोपीचंद पडळकर यांच्या जागी तुमची वर्णी लागेल अशा प्रकारची एक माहिती आमच्याकडे आलेली आहे बावनकुळे साहेबांच्या मार्फत. काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
कार्यकर्ता हे माझ्यासाठी सर्वोच्च पद आहे, त्यामुळं माझा पक्ष माझ्यावर जी जबाबदारी देईल ती मी नक्कीच त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन, पण माझ्यासाठी कार्यकर्ता हे सर्वोच्च पद आहे.